आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो, या गोष्टींचा आढावा त्या एका कृतीतून घेतला पाहिजे. त्या संदर्भात समाज माध्यमावर एक निनामी पोस्ट वाचण्यात आली. त्यात दिलेल्या माहितीला शास्त्राधार आहे आणि महत्त्व पटवून देणारा आहे. दिवा का लावावा हे लक्षात आले की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्याने शरीरावरील जी रंध्रे असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणात शरीरात प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात व पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो. म्हणून स्त्रियांनी दिवा लावावा असे म्हटले जाते. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स असतो. या काळात ऊर्जेची आवश्यकता असते. त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्रदर्शन होण्याआधी पर्यंत दिवे लावावेत. वातावरणामध्ये होणारे बदल व होणारी जीवजंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडले जाणाऱ्या लहरींद्वारेच थोपवली जाते. इलेक्ट्रिकल दिव्यांद्वारे निघणाऱ्या लहरींद्वारे थोपवली जाऊ शकत नाही. तिन्हीसांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यांवर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी लावलेला दिवा आणि त्या समक्ष उभे राहून शुभ करोती ही प्रार्थना त्यांचे मनोबल वाढवेल. मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. पेक्षा जास्त पेक्षा जास्त तुळशी वृंदावनात दिवा ठेवण्यासाठी कोनडा असतो. त्यात प्रज्वलित केलेला दिवा रोज सायंकाळी लावावा. दिवा तिथे ठेवल्याने वाऱ्यापासून सुरक्षित राहतो. पेक्षा जास्त पेक्षा जास्त दिवा लावताना दिव्याखाली आसन ठेवावे. हे आसन तांदुळाचे असावे, म्हणजेच तांदुळाचे छोटेसे रिंगण आखून त्यात प्रज्वलित केलेला दिवा ठेवावा. पेक्षा जास्त पेक्षा जास्त तांदूळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे, तर दिवा हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे.
दिव्याखाली तांदुळाचे आसन ठेवल्यामुळे ती शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनात जागृत होते. सायंकाळी तुळशीला धक्का लागणार नाही अशा बेताने दुरूनच हात जोडून नमस्कार करावा आणि प्रार्थना करावी. पेक्षा जास्त पेक्षा जास्त तुळशीच्या सान्निध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात पेरतात. दिवा पाहुनी लक्ष्मी येते, करू तिची प्रार्थना, शुभ करोती म्हणा, हे गीत आपल्या सर्वांच्या परिचयाचे आहे. सायंकाळ झाली की देवापाशी आणि तुळशीपाशी दिवा लावणे हा आपल्यावर झालेला संस्कार आहे. दिव्याची ज्योत देवाजवळच नाही तर आपल्या मनातही प्रकाश पाडते. तिचे चैतन्य आपल्याला अनुभवता येते. समईच्या ठेवणाऱ्या संथ ज्योतीकडे पाहत दोन क्षण उभे राहिले तरी मन शांत होते. वास्तुशास्त्रातही दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. दिवा हे अग्नितत्वाचे प्रतीक आहे. त्यातून जिवंतपणा, कृतिशीलता, बुद्धिमत्ता, साहस या गोष्टी दिसतात. दिव्यामुळे अंधाराचे साम्राज्य नाहीसे होते. आजही संपूर्ण भारतात दिवाळीत घराघरात जास्तीत जास्त दिवे पाहावयास मिळतात. लहानपणापासूनच दिवे लावा 100 दारी, भाग्य येईल तुमच्या घरी, असे आपण शिकत आलो आहोत. या दिव्याचे निरनिराळे उपयोग आता आपण पाहूयात. दिवा लावण्याचे फायदे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण होते. देवतेच्या या कृपाकवचामुळे घराचे अन्य संकटांपासूनही रक्षण होण्यास सहाय्य होते. कातरवेळी दिवे लागण. स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या संधिकालात दिवा लावणे शक्य न झाल्यास स्नान न करता लावला तरी चालेल. तसेही शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर लावावा. सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावावा. काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल वापरू शकतो, असे गुरुचरित्रात सांगितले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोडेतेलाचा दिवा लावावा. पेक्षा जास्त पेक्षा जास्त घरामध्ये सकाळी व संध्याकाळी देवाजवळ निदान एक तास तरी दिवा लावावा. त्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पेक्षा जास्त पेक्षा जास्त घराच्या आग्नेय दिशेला दिवा लावावा. त्यामुळे घरात आजारपण येत नाहीत. कर्पूर होम केला तर अत्युत्तम. पेक्षा जास्त पेक्षा जास्त रोज सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावल्याने भाग्य उजळते. पेक्षा जास्त पेक्षा जास्त घरात देवाजवळ निरंतर दिवा चालू ठेवल्याने घरावर अरिष्ट येत नाहीत. पेक्षा जास्त गुलाब पाण्यातल्या वातीचा उपयोग करून दिवा लावल्यास घरात शांततेचा अनुभव होतो. पेक्षा जास्त पेक्षा जास्त रोज देवघरातल्या दिव्याच्या ज्योतीकडे 2 मिनिटे एकटक डोळ्यातून पाणी येईपर्यंत पाहावे. यास अग्नित्राटक म्हणतात. यामुळे आपली नजर तीक्ष्ण होऊन आत्मविश्वास वाढतो. पेक्षा जास्त पेक्षा जास्त देवाजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावल्यास आर्थिक अडचण दूर होते. हा दिवा निरंतर असल्यास जास्त फायदा होतो.
पेक्षा जास्त गाईच्या तुपाचा उपयोग करून कापुराबरोबर दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा तर जातेच, शिवाय आर्थिक अडचणीही दूर होते. याचा अनुभव बऱ्याच लोकांना आहे. यात तुम्ही कापुराशिवाय अत्तर, वाळलेली कडुलिंबाची पाने, तुळशीची पाने सुद्धा टाकू शकता.